पंधरा ऑगस्टच्या दिवशी स्वातंत्र्य दिनी जेव्हा संपूर्ण देशभरात स्वातंत्र्याचा उत्सव साजरा होत होता, तेव्हा यवतमाळ एक धक्कादायक घटना घडली. रोहन रामटेके यांना थेट पोलिसांनी मारहाण केली. लोकशाहीत नागरिकांवर असा अन्याय होणं ही लोकशाहीसाठी लाजिरवाणी बाब आहे. या घटनेत रोहन रामटेके यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं. त्यांचा मोबाईल हिसकावून घेतला गेला आणि त्यांना मानसिक छळ सहन करावा लागला. त्यामुळे त्यांनी प्रशासनासमोर काही ठोस मागण्या ठेवल्या आहेत. मारहाण करणाऱ्या पोलिसांना तात्काळ निलंबित करावं. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक एस सी सेंट कायद्यानुसार गुन्हा दाखल व्हावा. झालेल्या आर्थिक नुकसानीची संपूर्ण भरपाई मिळावी आणि या प्रकरणाची सखोल व पारदर्शक चौकशी व्हावी. परंतु इतके दिवस उलटूनही प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. यामुळेच रोहन रामटेके यांनी एक सप्टेंबरपासून पोळसा ग्राउंडवर जनजागृती उपोषण आंदोलन सुरू करण्याचा निर्णय घेतला. रोहन रामटेके म्हणतात, हा लढा फक्त माझ्यासाठी नाही, तर प्रत्येक नागरिकासाठी आहे. कारण उद्या जर तुम्ही प्रशासनावर सवाल केला तर तुमच्यावरही असा अन्याय होऊ शकतो. म्हणून ते सर्व जनतेला आवाहन करत आहेत, माझ्या या आंदोलनाला साथ द्या. लोकशाहीत न्याय मिळवण्यासाठी माझ्यासोबत उभे राहा, कारण जनता हाच खरा मालक आहे.
नमस्कार मंडळी, आज सकाळी दहा वाजतापासनं मी उपोषण आणि आंदोलनाला इथे बसलो होतो. मिलिंद हरिश्चंद्र सरकटे, रामकृष्ण जाधव एपीआय यांनी मला पंधरा ऑगस्टच्या दिवशी मारहाण केली. त्यांना पदावरून तात्काळ सस्पेंड करण्यात यावे, त्यांची हकालपट्टी करण्यात यावी, त्यांच्यावर कायदेशीररित्या गुन्हे दाखल करावे. या संदर्भात मी आंदोलन आणि उपोषण केले इथे. तर आज हे उपोषण योग्यरित्या पार पडलेलं आहे आणि या उपोषणाचा नक्की मला काहीतरी फायदा होणार बा आणि यांच्यावर योग्य ती कारवाई होणार अशी मी सरकारला आणि शासनाला शासनाकडनं अपेक्षा करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, यानंतर कुठल्याही उपोषणकर्त्याला, आंदोलनकर्त्यांना मारहाण होणार नाही, त्यांना शिवीगारी दिली जाणार नाही, त्याचा अपमान होणार नाही, अशी दक्षता काळजी या पोलीस प्रशासनाने घ्यावी यांना सुद्धा मी हात जोडून नम्र विनंती करतो. आणि माझ्या पूर्ण प्रकरणाची तात्काळ चौकशी करण्यात यावी आणि या पोलीस कर्मचाऱ्यावर कायदेशीररित्या कारवाई करावी अशी मी पोलीस महासंचालक, कमिशनर साहेब, एस पी साहेब, कलेक्टर साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, मोदी साहेब यांना सुद्धा हात जोडून नम्र विनंती करतो. धन्यवाद.